नमस्कार. आम्ही सिद्धलेखिका डोंबिवली ग्रुप सहर्ष सादर करीत आहे देवीची नवरूपे.
हे काय, लगेच निघालीस तू अपूर्वा?
हो ग ताई. अगं शेखरने डॉट सहा वाजता स्टेशनवर बोलवलंय. तिथूनच आम्ही शॉपिंगला जाणार आहोत.
अगं थांब, कुंकू तरी लावून जा.
अगं ताई, माझी टिकली म्हणजे माझं एवढी मॅचिंग सगळं आणि एवढी मॅचिंग टिकली ते तुझ्या कुंकवामुळे.
हां हां हां, घाबरू नकोस. तुझ्या टिकलीला जराही धक्का लावत नाही बघ मी. नाजूकपणे हे कुंकू असं टेकवते बघ. अगं तुझं फोन वाजतोय.
अरे हो, हां हां, हॅलो, हां बोल बोल शेखर. काय? हां हां. हे हे तर तुझं नेहमीचंच झालंय बघ. अरे बायकोपेक्षा कंपनीच महत्त्वाची तुला. बाय. ताई, आता थांबते बघ मी इथेच. अगं शेखरला इमर्जन्सी काम आले, तो काही आता नऊ वाजेपर्यंत येत नाही बघ. छ्या.
अपूर्वा, अशी वैतागू नकोस ग. शेखरच्या या कंपनीनंच तुम्हाला युरोप ट्रिपसाठी लॉंग लीव्ह दिली होती ना?
हो ना. पण ताई, तुला कसं ग जमतं असं शांत राहून सर्वांना समजावून घेणं?
हम्म अपूर्वा राणी, स्त्रीत्वाचं हे लक्षणच आहे ग. तितिक्षा म्हणजे सहनशक्ती. ही ही सुद्धा स्त्रियांना मिळालेली दैवी देणगीच बरं का. अगं तिच्या बळावरच बाळंतपणाच्या भयंकर वेणांमधून ती बाहेर येऊ शकते. पण हो, हीच स्त्री शक्ती अन्यायाविरुद्ध पेटून उठली ना की दुनिया हलवू शकते बरं.
बापरे ताई, तुझ्या बोलण्यामुळे माझ्या डोळ्यासमोर अगदी महिषासूर मर्दिनीचंच रूप आलं बघ. देवापुढे टेव तेवणारी समई आणि अंधारात वाट दाखवणारी पेटती मशाल, ही दोन्ही अग्निशिखेचीच ना?
हो. अपूर्वा, जरा आधी आरामात बस बरं इथे. अगं आता नवरात्र येणार. माझ्या मनात फेर धरणारे विचार तुला सांगावेसे वाटतायत मला. माझ्या लाडक्या बहिणीसमोर मनमोकळं बोलू नको तर कुणाशी?
अगं ही अपूर्वा आपल्या ताईचे म्हणणं अगदी जीवाचे कान करून ऐकणार हो.
<laughs> अपूर्वा, तुला ते उषा मंगेशकरचं गाणं देखील आठवतं का ग देवीचं?
कोणतं ग?
नवरात्रीला नवरूपे तू घेऊन या येशी. जय अंबे जगदंबे.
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 एकाच अंबेची नऊ रूपे कशी ग असतील?
ताई, तुझ्या मनातलंच बोलू का मी? अगं, पहाटे चारचा गजर लावून धडपडत उठणारी, स्वतःचा नवऱ्याचा दिराचा डबा तयार करून, सासू सासऱ्यांच्या मुलांच्या जेवणाची व्यवस्था करून टापटिपीने प्रसन्नतेने आठ पन्नासची लोकल पकडणारी, लोकलच्या मरणाच्या गर्दीतही मैत्रीणचा मैत्रिणींचा कोंडाळा निर्माण करणारी, ऑफिसमध्ये कॉम्प्युटरच्या कीबोर्ड समोर लिलया बोट फिरवणारी, घरी येताना आठवणीने दुसऱ्या दिवसाच्या मेनूप्रमाणे खरेदी करत येणारी, छोट्याशा का होईना पण देव्हाऱ्यात तिन्ही सांजेला तेलवात करणारी आजची ही स्त्री देवीचंच रूप दाखवत नाही का ग?
किती सुंदर वर्णन केलंस ग तू. आपापलं कर्तव्य पाळणाऱ्या घराघरातल्या सामान्य स्त्रीमध्ये देवीचं रूप तर असतंच, पण त्या देवीच्या दिव्यत्वाचा साक्षात्कार घराप्रमाणे सामाजिक बांधिलकीही सांभाळणाऱ्या गृहिणींमुळे होतो. अरे विदुला, तू कधी आलीस?
<laughs> सुलेखाताई, तुमचं दोघींचं बोलणं मघापासून ऐकत होते मी. स्त्रीमधल्या देवी रूपाचा एक छानसा अनुभव सांगते हा. गुजरातच्या भू भूकंपाच्या वेळी माझी एक डॉक्टर मैत्रीण स्वतःची युरोप ट्रिप बुक केलेली असतानाही ती कॅन्सल करून त्याऐवजी गुजरातला गेली आणि तिनं तिथल्या जखमी लोकांवर अहोरात्र उपचार केले.
खरंच माणूस माणसामधील माणुसकी जपणं मला वाटतं हेच खरं दैवत्व. तसंच मला वाटतं ताई, अष्टावधानी स्त्री ही अष्टभुजा देवीचं प्रतीकच. बाबांच्या मागे आपणा दोघींना समर्थपणे वाढवणारी आपली आई म्हणजे अष्टावधाना देवीचं मूर्तिमंत उदाहरण.
हो ना, पोळ्या करता करता माझ्या गणितातल्या अडचणी सोडवायची, तुझे इंग्लिशचे स्पेलिंग सुद्धा घ्यायची ती.
हो ग. हो ना. आणि त्याच वेळी भांडीवाल्या काकूंना सूचना देत शेजारच्या सोनलच्या आईची बिघडलेली रेसिपी सुद्धा नीट करायची, ते सुद्धा सांगत बसायची. ताई, तुला आठवतं, असंच एकदा पोळ्या करता करता स्वयंपाकघराच्या खिडकीतून तिने समोरच्या घरात शिरणाऱ्या चोरालाही अचूक हेरलं होतं.
<laughs> हो, चोरावरनं आठवलं. स्त्रियांना अबला म्हणतात, पण माझी मैत्रीण आणि तिच्या जावेनं तर पोलीस येई तो एका आडदांड चोराला पकडून ठेवलं होतं. त्यावेळी कराव्या लागलेल्या झटापटीत त्या दोघी जखमीही झाल्या हो, पण त्यांनी चोराला सोडलं नाही.
हम्म. वाव, ये हुई ना बात. पण पण ताई, मला एक सांग, आपल्या आपल्या म्हणजे घरातून परत जाणाऱ्या बाईला कुंकू लावून जा म्हणजे म्हणजे असं का ग सांगतात? हा हा काय पुराणा आग्रह आहे का?
अपूर्वा, आपल्या घरून परत जाणाऱ्या बाईच्या अखंड सौभाग्याची मंगल कामना करत तिच्या भालावर जेव्हा गृहिणी कुंकवाच्या बोटाचा स्पर्श करते ना, तेव्हा त्या स्पर्शानं त्या दोघींचं एक जिव्हाळ्याचं नातं निर्माण होतं बघ. अपूर्वा, विदुला, ए तुम्हाला माहितीये का, आपल्या दोन भुवयांच्या मध्ये आपल्या शरीरातलं एक महत्वाचं आज्ञाचक्र नावाचं यौगिक ज्ञानकेंद्र आहे. कुंकवाच्या निमित्ताने बरोबर त्याच ठिकाणी स्पर्श होऊन नकळत एक स्त्री दुसऱ्या स्त्रीच्या ज्ञानशक्तीला प्रेरित करत असते.
खरंच सुलेखाताई, साध्या साध्या पारंपरिक गोष्टीमध्ये एक एवढा अर्थ असतो नाही.
माझ्या ताईचा स्पर्श कपाळाप्रमाणे माथ्यावर झाला की मला खूप बरे वाटते बघ.
चल लाडूबाई, ए आपलं देवीबद्दल बोलणं चाललं होतं ना. सर्व देवांच्या ठिकाणी असलेल्या शक्तीलाच देवी हे नाव मिळालं. तीच जग निर्माण करणारी आदिमाया समजली गेली.
हम्म.
आपण आता देवीची महत्वाची नऊ रूपं आठवूया. चला.
हम्म.
महासरस्वती, महालक्ष्मी, महाकाली.
हम्म. हां, बरोबर आहे.
हम्म या तिन्ही देवी दुर्गेमध्ये एकरूप झाल्या आहेत बरं का.
हां, दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथ हे अंबे करुणा विस्तारी.
तुझं संसारी अनाथ नाथे.
किती सुंदर अर्थ आहे या आरतीचा. हे दुर्गे माते, तुझ्याशिवाय हा संसार दुर्घट म्हणजे कठीण आहे. खरंच सरस्वती म्हणजे ज्ञान, लक्ष्मी म्हणजे धन आणि काली म्हणजे शक्ती. ह्या तिघींशिवाय खरं सांगते जीवन जीवनच राहणार नाही.
अगदी खरं बोललीस बघ. आणि काय ग, अंतराळ विश्व गाजवणारी सुनीता विल्यम म्हणजे आजची दुर्गाच म्हणता येईल.
हो ना.
सुनीतेचं नाव काढताच आपली ही सुनीता आली बघ.
<laughs>
ए, तुला इतकी धाप का लागलीये पण?
अगं, वाण्याकडचं सामान घेऊन तीन मजले चढून आले ना.
आता ताई तिला, आमची ताई तिला प्राणायामाचं महत्व सांगणारच. हो ना ताई?
अगं, व्यायामाच्या सवयीमुळेच सुनीता विल्यम इतके दिवस अंतराळात राहते ना.
हो ना. ए ए पण आता आपण महासरस्वतीची रूप किंवा महासरस्वतीचं स्वरूप बघूया का? सरस्वती म्हटलं की तिचं ते सुरेख स्तोत्र आठवतच. या कुंदेंदु तुषार हार धवला,
या कुंदेंदु तुषार
बाबा.
ते आठवतंय ना तुम्हाला सगळ्यांना?
हो.
हो.
या स्तोत्राचा अर्थ लावण्याचा मी प्रयत्न करून बघते. हा. कुंदाची फुलं, चंद्र आणि हिमतुषार यांच्यासारख्या जिचा वर्ण आहे, जी शुभ्र वस्त्रांनी आवृत्त आहे, जिचा हात सुंदर वीणेनं अलंकृत आहे, जी श्वेत कमलावर बसलेली आहे आणि जी ब्रह्मा विष्णू महेशादी देवगणांना सार्वकाल वंदनीय आहे, जी सर्व प्रकारच्या जडतेचा नाश करणारी आहे, अशी सरस्वती देवी माझं रक्षण करो.
अरे वा, विदुलाला शंभरपैकी शंभर मार्क्स. शिक्षक व्रताप्रमाणे सांभाळणाऱ्या ज्या शिक्षिका असतील त्या आजच्या सरस्वतीच नाही का? पण काय ग, तुमचं काय चाललंय आज हे?
अगं, आम्ही ना देवीची विविध रूपं आठवतोय. महालक्ष्मीचं वर्णन स्त्री सुक्तात आहे, तुला आठवतं का? ओम
हिरण्य हिरण्यवर्णाम हरिणीम स्वर्णरजतस्रजाम
सुवर्ण रजत.
हम्म. सोनरंगी हरणासारखी चपळ, सोन्या चांदीचे दागिने घातलेली, चंद्रासारखी शीतल अशी जी चिरस्थायी लक्ष्मी, तिच्या बोलण्यानेच जणू तिच्या बोलण्याने साकडे अग्निदेवाला घातलेले आहेत.
अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनाद प्रबोधिनीम.
म्हणजे घरात लपून छपून येणारी लक्ष्मी लक ही लक्ष्मी नसून अलक्ष्मी असते. खरी लक्ष्मी तर रथावर आरूढ होऊन आपल्या लवाजमासह येते. ती जेव्हा येते तेव्हा हत्तीच्या चित्काराने तिचे आगमन लक्षात येते.
अय्या, किती छान. तू तर महालक्ष्मीचं सुंदर चित्रच डोळ्यासमोर रेखाटलंस ग.
हं. ताई, आईने सांगितलेला हा स्त्री सुक्ताचा अर्थ माझ्या अगदी मनात कोरून राहिलाय बघ.
खरंच स्तोत्रांचा भावार्थही आई किती उत्तम सांगायची ना. अक्षय टिकणाऱ्या लक्ष्मीचा महिमा श्रीसुक्तात वर्णिला आहे. यात पुत्र, पौत्र, धन, धान्य संपन्नतेसाठी जशी लक्ष्मीची प्रार्थना केली आहे, तसंच क्रोध, मत्सर, लोभ, अशुभमती निर्माण न व्हावी म्हणूनही लक्ष्मीला प्रार्थिले आहे.
न क्रोधो न मात्सर्यम न लोभो नाशुभमतिः.
न क्रोधो न च मात्सर्यम न लोभो नाशुभामतिः. अर्थातच सन्मार्गानेच धनप्राप्ती व्हावी, असत भावाचे दारिद्र्य दूर व्हावे असा विमल भाव यात आहे, असं आई म्हणायची. सत्कार सत्कार्याला सदैव मदत करणाऱ्या सुधा मूर्तींसारख्या दानशूर स्त्रिया म्हणजे लक्ष्मीचंच रूप नव्हे का ग?
हो ना.
दैत्याला मारणारी ती महाकाली. इंग्रज सैन्याशी त्वेषाने लढणाऱ्या झाशीच्या राणीत मला महाकालीचं रूप दिसतं.
हो ना. देवी जशी शौ शौर्याची मूर्ती तशीच वात्सल्याची ही मूर्ती आहे. रेणुका माऊलीचं ते गाणं आठवत आहे का ग? माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली. भक्तांच्या हाकेसरशी उन्हातान्हात पायी पायी धावत येणाऱ्या रेणुका मातेला संत विष्णुदास नामा म्हणतात, खाली बस, आराम कर, मुखावरती तुझ्या घाम आलाय. आणि असं म्हणून विष्णुदास आदराने वारा घाली पदराने. किती छान ना.
आपल्या देवतुल्य पतीसह कुष्ठपीडितांना मायेची पाखर घालणाऱ्या साधनाताई आमटे म्हणजे रेणुका माऊलीच ना ग.
खरंय, कोल्हापूरची अंबाबाई, एकविरा देवी, कात्यायनी देवी या साऱ्या आपल्याला माय माऊलीच वाटतात.
आणि आणि शिवाजी महाराजांना तलवार देणारी तुळजापूरची भ भवानी देवी ही स्फूर्तिदायी प्रेरणादायी शक्तीच वाटते. ताई, ही देवीची सर्व त्रिगुणात्मक रूपे आहेत असं नाही वाटत का तुला?
हो, आणि अगं त्या त्या प्रसंगी ती जीवांच्या कल्याणासाठीच घेतली गेली आहेत.
आपल्या काळजाला चटका लावणारं देवीचं रूप म्हणजे महासती अंबेचं. तिचा पिता दक्ष याने आपल्याकडील यज्ञ समारंभासाठी जावई शिवाला वगळून सर्वांना आमंत्रण केलं. तरीही सती पितृगृही गेलीच. तेथे कोणी तिची साधी विचारपूस पण केली नाही हो. उलट तिच्या तोंडावर शिवाची निंदा केली. ते असह्य होऊन सतीने तिथल्या तिथे यज्ञकुंडात उडी घेतली.
हो ना, आणि ते वृत्त कळताच शिव तात्काळ तिथे गेले. दक्षाला ठार मारून त्यांनी यज्ञाचा विध्वंस केला आणि सतीचं शरीर खांद्यावर टाकून बेभान होऊन इकडे तिकडे हिंडू लागले. शिवाची ही अवस्था साऱ्या विश्वाचा नाश करेल म्हणून विष्णूनं आपल्या सुदर्शनानं त्या शरीरातून देवीची एक्कावन्न रूपं जगाच्या कल्याणासाठी निर्माण केली. ही रूपं ज्या ठिकाणी पडली ती सर्व ठिकाणं शक्तिस्थानं बनली आणि त्यामुळे शिवही शांत झाले.
स्त्रीचा माहेरचा ओढा, सासरचा अभिमान आणि निर्मळ पावित्र्यामुळे आलेली अभंग तेजस्विता यातून प्रतीत होते, हो ना?
सतीने यज्ञात उडी घेतली तर ललिता देवी यज्ञातून प्रगट झाली. हा यज्ञ ब्रह्मदेवाने केलेला होता. ललिता देवीच्या व्रताने समृद्धी, सुखशांती मिळते असं म्हणतात.
खरं सांगू का, देवीची उपासना करणं म्हणजे आपल्या मनातली सद्भावना जागृत करणं, आपल्यातल्या कार्यशक्तीला चेतना देणं, आपली सारासार विवेकबुद्धी सतेज करणं आणि निर्भीडपणे अन्यायाचा प्रतिकार करणं.
ताई, किती सुंदर बोलतेस ग तू. आज मला शेखर बरोबर शॉपिंगला गेल्याचं न गेल्याचं अजिबात दुःख होत नाही. पण त्याऐवजी देवीची किती विविध रूपांचं दर्शन घडवलंस ग तू आम्हाला.
देवीचं अजून एक रूप पाहायचं राहिलं ग, ते म्हणजे सप्तशृंगीचं. मधु कैटभाती मधु कैटभादी असे राक्षस खूप माजले होते. स्त्रियांवर मुलांवर बेधुंद अत्याचार करत होते. त्यामुळे संतप्त होऊन देवीनं त्या राक्षसांशी घनघोर युद्ध केलं. त्यात सर्व राक्षसांचा निपात झाला, पण देवीची क्षुब्धावस्था मात्र गेली नाही. ती तशीच सप्तशृंग गडावर जाऊन बसली. तिला शांत करण्यासाठी ब्रह्मा, विष्णू, महेश तिथे आले.
त्यांनी देवीचं स्तवन करीत तिला पंचामृताचं स्नान घातलं. मग देवी प्रसन्न झाली, भक्तांसाठी वरदायिनी झाली. चला आपण सर्व मिळून म्हणूया का?
नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः. नमः प्रकृते भद्रायै नियता प्रणता स्मताम्.
आजच्या हिंसाचाराच्या आणि चंगळवादाच्या अशुद्ध वातावरणात आपल्याला जनशक्तिरूपी देवीलाच साथ घालावी लागणार बरं. जोपर्यंत सर्वसामान्य जनता अन्यायी परिस्थितीविरुद्ध जागृत होत नाही तोपर्यंत असाच हिंसाचार होत राहणार. मला एकनाथ महाराजांचा एक अभंग आठवतोय.
दार उघड बाई.
ते लोकांच्या हृदयामधल्या महालक्ष्मीला दार उघडण्याचं आवाहन करतात. चला आपणही नवरात्री निमित्त देवीला साथ घालूया.
दार उघड बाये, दार उघड.
हरिहर तुझे ध्यान करीती, चंद्र सूर्य कानी तळपती, गगनी ते तारांगण रुळती, तेवी भांगी भरिले मोती. दारुगड दारुगड बये आता दारुगड बये, दारुगड बये आता दारुगड बये, दारुगड बये आता दारुगड बये, दारुगड बये.
किती तेजस्वी आणि स्फूर्तिदायक अभंग आहे हा. शिवाय तो तुम्ही म्हटलाही दमदार आवाजात.
खरंच ताई, देवीची ही नवरूपं आपल्याला कायम लक्षात राहतील बघ. अगं पण तुला सांगते, जेव्हा शंकराने ब्रह्माला विचारलं की की ह्या पृथ्वीवर सगळा आनंद कोण आणू शकेल, कोणाकडे ही ताकद आहे, तेव्हा तेव्हा ब्रह्माने सांगितलं की मार्कंड ऋषी ह्याच्यावर तुला तोडगा सांगतील. आणि मग मार्कंड ऋषी काय म्हणाले की ह्या पृथ्वीवर आनंद आणायची किमया फक्त आणि फक्त देवीच्या हातात आहे. आणि म्हणूनच त्यांनी हा श्लोक लिहिलेला आहे. कोणता माहितीये?
सर्वमंगल मांगल्ये
शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते.